वणी ते सापुतारा महामार्गावर चक्काजाम आंदोलन. गेल्या तीन दिवसापासून पेसा भरती सतरा वर्ग पूर्वीपासून कसत असलेले वनपट्टे आदिवासींच्या नावावर व्हावे अशा प्रमुख मागण्यांच्या उद्देशाने ठिकठिकाणी आदिवासी बांधवांनी रस्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी वणी ते सापुतारा महामार्गावर वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा बघायला मिळत आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही आणि रास्ता मोकळा करणार नाही हाच निश्चय करून आदिवासी बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. यावेळी comrade Pundalik Bhoye, comrade Sandeep Bhoye, comrade Ashok Bhoye, Pandurang Pawar, Kashinath Bhoye, Kalu Khambait, Navnath Pawar, Nilesh Gangurde, Sachin Raut, Ranganath Pawar, Ramesh Thorat, Bhagwan Gangurde, Hiraman Gavit, Dharma Pawar, Hatgad गावातील सर्व युवा कार्यकर्ते उपस्थित होते.
हा सर, जे तीन दिवसपासून हा रस्ता जो तुम्ही बंद केलेला आहे, तर काय सांगू शकाल या संदर्भात रस्ता आंदोलन बंदमध्ये?
तसं आमचं आंदोलन हे तीन दिवसापासून नाही, एक ऑगस्टपासून या नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानावर आमचे युवक जी काही पेसा भरती आहे त्या पेसा भरती संदर्भात उपोषणाला बसलेले आहे. परंतु आजपर्यंत आज तेवीस दिवस झालेले आहेत, शासनाने कोणत्याही प्रकारची या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. या रस्त्यावर उतरलेल्या युवकांचं म्हणणं एवढंच आहे की आमचा जो काही पेसा अधिकार आहे, पेसा अधिकाराअंतर्गत येणारे ज्या काही आमचे हक्क आणि अधिकार आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजे. आमचा आजचा युवक हा शिकलेला आहे, उच्च शिक्षित आहेत, त्याच्याकडे पदव्या आहेत, पात्रता आहे त्याला नोकरीची, परंतु नोकरी मिळत नाही. आणि ही नोकरी न मिळण्याचं कारण की गेल्या काही दिवसापूर्वी कुठेतरी एक अर्ज पडला आणि आमच्या आदिवासींची या तरुणांची जी भरती आहे ती भरती ठप्प झालेली आहे. याचा कुठे निकाल लागला नाही, ते ती केसचा कुठे संदर्भ कुठे येत नाही. परंतु शासनाने जाणून बुजून त्या पेसा भरतीच्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या थांबवल्या आणि त्या थांबवल्यामुळे या आदिवासी भागातील असंख्य युवक आपल्या नोकरीपासून वंचित झालेले आहेत. ती जी हक् हक्काची नोकरी होती ती नोकरी त्यांना मिळत नाही आणि त्याच्यासाठी आम्ही एक तारखेपासून वीस तारखेपर्यंत शासनाकडून वाट पाहिली की शासन याच्यावर कुठेतरी तोडगा काढेल, या मुलांना नोकरी देईल, त्यांना त्यांची हक्काची नोकरी मिळेल आणि त्यांची उपजीविका ते भागवतील. परंतु असं काही झालं नाही आणि त्याच्यामुळे गेल्या तीन दिवसापासून या नाशिक जिल्ह्यातील पेसा अंतर्गत जे तेरा तालुके आहेत त्या तेरा तालुक्यामध्ये चक्काजाम आंदोलन जे आहे ते आंदोलन सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये नागरिक आहेत, वृद्ध आहेत आणि मोठ्या प्रमाणावर तरुण तरुण जे युवक आहेत ते युवक उतरलेले आहेत. आता तीन दिवस झालेले आहेत, अजूनही शासनाने कुठल्याही प्रकारे या ठिकाणी प्रतिनिधी पाठवला नाही, या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि या युवकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. आणि म्हणून आज हा सबंध तालुक्यातला, आमच्या सुरगाणा तालुक्यातला युवक हा आज जागृत झालेला असल्यामुळे रस्त्यावर उतरलेला आहे. ठिकठिकाणी आज आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो आपल्या या माध्यमातून की उंबरठाण आज आमचं बंद आहे, मोठं गाव आहे, बारे आमचं मोठं गाव ते बंद आहे, सुरगाणा तालुका बंद झालेला आहे. आणि ठिकठिकाणी ज्या ठिकाणी आमचे गाव आहे त्या गावाला लागून जो रस्ता आहे त्या रस्त्यावर उतरून आमचे नागरिक बसलेले आहेत. त्यांना एवढंच सांगायचं आहे की आमचे जे युवक शिकलेले आहेत त्या युवकांना पेसा अंतर्गत येणारी जी भरती आहे ती भरती त्वरित करा आणि त्यांना योग्य प्रकारचा न्याय देऊन त्यांना रोजगार द्या, एक नोकरीच्या माध्यमातून रोजगार द्या, ही एवढीच एक अपेक्षा आहे.
आणि जर समजा सरकारने तुम्हाला या तीन दिवस झाल्यानंतरही अजून काही निर्णय. वणी ते सापुतारा हा महामार्ग गेल्या तीन दिवसपासून एकदम चक्काजाम केलेला आहे आणि जोपर्यंत ह्या लोकांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे लोक रस्ता सोडणार नाही अशा उद्देशाने ते सर्व लोक इथं बसलेले आहेत. आपण बघत आहात कनाशी ते कळवण रस्ता हा सुद्धा इथून खातगडपासून बंद केलेला आहे आणि सापुतारा ते वणी हा एक महामार्ग हा सुद्धा या लोकांनी सर्व आदिवासी बांधवांनी बंद केलेला आहे. त्यांचं जोपर्यंत यांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे लोक रस्ता मात्र सोडणार नाही. एकदम ठाम निश्चयाने हे लोक इथं बसलेले आहेत. जोपर्यंत सरकार यांना काही निर्णय देत नाही तोपर्यंत हे आदिवासी बांधव मात्र हा महामार्ग सोडणार नाही. या सर्व आदिवासींचा एकच विचार आहे की आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि आम्ही हा रस्ता चक्काजाम रस्ता सोडत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड.